नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
रिठद येथील उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 12वी 2024 मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शिक्षक आमदार किरणरावजी सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आला. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान शाखेचा निकाल दरवर्षीप्रमाणे यंदाही 100% निकाल लागला. तसेच कला शाखेचा 88% तर वाणिज्य शाखेचा 90% निकाल लागला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी संचालक विठ्ठलरावजी आरू, प्राचार्य संजयराव घुगे, बबनराव मिटकरी, सरपंच ढोरखेडा खंडाळा शिंदे येथील सरपंच अनिल शिंदे, पर्यवेक्षक रमेशराव भिसडे, विलास देव्हडे, दिगंबर बोरकर, संतोष बोरकर, संतोष शिंदे महाराज, प्राध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी तथा पालक व गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिठद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.